नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की आता म्हणजे आता घरातले आता सर्वजण म्हणत असतात की सर हा की अर्जुन आणि सायली अचानक कुठे गेले? अरे त्यांनी तर कोणाला सांगितलं पण नाही. सगळे असे कल्पनाताई म्हणतात, प्रतापराव म्हणतात आणि मग विमलताई पण म्हणते. आणि आता म्हणजे आता विमलताई पण म्हणते की सायलीताई तर मला हरवेळेस विचारूनच जाते, तर मग यावेळेस का नाही गेले? आणि आता बघा मंडळी, आता अर्जुन आणि सायली आलेले आहेत. आपण आता तुम्हाला दिसत असेल की आता सर्वजण आता अर्जुन आणि सायलीकडे असे म्हणजे म्हणजे असे रागातून बघत असतात आणि मग आता प्रतापराव म्हणत असतात की हे काय रे अर्जुन, एवढा का तुला लेट झाला, कुठे गेलेला तुम्ही दोघं? हां सांगा मा हा सांगा मला. मग आता मंडळी मग आता तिथूनच आता म्हणजे आता मधुभाऊ आलेले आहेत आणि आता मधुभाऊंना बघून सर्वजण म्हणजे चकित झालेले आहेत. म्हणजे मंडळी हा म्हणजे मंडळी मधुभाऊंना बघून सर्वजण त्यांच्याकडे रागातूनच बघत असतात. आणि आता मंडळी आता इथेच बघा, आता या प्रियाला बांधून ठेवलेलं आहे आणि आता ही प्रिया सारखी सारखी म्हणत असते की अहोंना माझी काही चुकी नाही आहे, अहों तर मला कधी माहीतच नाही मी कधी भांग पिला आणि मी कधी या सायलीला सगळं सांगून टाकलं मलाच नाही माहीत. आणि मग हा महिपत आता खूप जास्त चिडतो आणि मग तो म्हणतो, ए तू गप्प बस, काय काय भांग पिऊन सगळ्यांना काय पण सांगून टाकतीस, आता आता बघ, आता मी तुला सांगते काय करतो ते. मग आता ही प्रिया म्हणते अहोंना अहोंना मला सोडून टाका, माय अहो मी खरंच मुद्दामून नाही केलं. तर मग आता अण्णा म्हणतो, अय तू गप्प बस आणि गप राहा, कळालं? आणि आता मी आता तुला मी आता तुला पूर्णच मारून टाकणार, बघ आता तू बघ. आणि आता मंडळी आता इथेच बघा, आता अर्जुन अर्जुन आपला शांतपणाने उभा असतो आणि मग आता प्रतापराव उठतात आणि मग ते म्हणतात, ए अर्जुन हे सगळं काय चालू आहे आणि हे इथे कसे आले? आणि आता मंडळी आता मग अर्जुन म्हणतो, हा आता मधुभाऊ इथे काय दिवस म्हणजे आता हा मधुभाऊ इकडे काय दिवस आता राहणार आहे आणि मग आता त्यांना आपण राहून देऊया. आणि मग आता पूर्णाजी म्हणतात की हे काय रे अर्जुन, हे तर घर स अरे म्हणजे हे तर घर सर्वांचं आहे, तर मग तूच कसा काय एकटं हे केलंस हा की बाबा इकडे मधुभाऊ राहणार. आणि आता मंडळी आता इथेच बघा, हा मी पण नागराज सेटला म्हणतो, ए नागराज एक काम कर, गाणे लाव, मराठीवाले गाणे लाव, मराठीवाले. आणि मग आता मंडळी आता हा नागराज म्हणजे ते मराठी गाणे लावतो आणि मग आता हा महिपत नाचायला लागतो. आणि मग आता तो म्हणजे आता तो महिपत म्हणतो की आता मी नाचत नाचतच आता मी बघ कसे गोळ्या सोडतो आणि एक गोळी नाही लागणार, दुसरी गोळी नाही लागणार, मग तिसरी गोळी तर लागेल ना. आणि आता म्हणजे आता तो काही न बोलता म्हणजे आता तो गोळी सोडायला लागतो आणि मग आता आणि आता म्हणजे आता पहिली गोळी त्या बॉटलला जाऊन लागते. आणि मग आता म्हणजे आता मग तो हा हा मग आता तो परत नाचायला लागतो आणि मग आता परत ती दुसरी गोळी सोडतो आणि मग आता ती जाऊन म्हणजे म्हणजे आता त्या म्हणजे त्या लाईटीला लागते आणि ती लाईटीला लागते तसंच म्हणजे आता ती लाईटची काच फुटते. आणि आता म्हणजे बघा आता सायली आता हात म्हणजे आता त्यांच्यासमोर आता हात जोडत असते. मग आता अर्जुन मग आता त्याचा हात पकडतो आणि मग तिला म्हणतो, अहो मिसेस सायली प्लीज तुम्ही ना हात नका जोडू, हे घर तुमचंसुद्धा आहे. आता म्हणजे आता मग हा म्हणजे आता मग कल्पना ते आता अर्जुनला वरडतात आणि मग आता मधुभाऊंला हे सगळं कळालेलं आहे की आता वरडलेलं आहे, त्यामुळं मग आता म्हणजे आता मधुभाऊ म्हणतात म्हणजे आता ते हात जोडूनच म्हणतात, अगं सावबाळा राहून दे गं, अगं तुमच्यामध्ये खूप जास्त भांडण होईल, अगं सावबाळा चल गं मी इथून आता जातो, सोडा आता मी जातो इथून. आणि मग आता म्हणजे आता परत बघा आता परत आता महिपतचा सीन दाखवलेला आहे. आणि मग आता महिपत आणि मग आता महिपत म्हणत असतो, अय ऐक आता मी तुला सोडून टाकलंय, पण पुढच्या वेळेस मी तुला सोडणार नाही, आता पुढच्या वेळेस तर तुला सगळ्यांच्या समोर मी मारून टाकेल बघ. आणि मग आता म्हणजे आता हा नागराज पण त्याला समजवतो. आता तो नागराज म्हणतो की न अरे अरे महिपत ही आपलं अरे ही मुलगी आपल्या कामाची तर आहे ना, अरे तिच्याकडून चुकी झाली तर झाली, राहून दे, अरे तिने मुद्दाम थोडी केले. आणि मग आता म्हणजे आता बघा आता मग आता मग सायली म्हणते, अहो मधुभाऊ तुम्ही कुठेच नका जाऊ, अहो मधुभाऊ तुम्ही कुठेच नका जाऊ, कुठेच नका जाऊ, राहून दे, तुम्ही कुठेच नका जाऊ. मग आता हा अश्विन म्हणतो, अच्छा म्हणजे आता तू तर डिसाईड करणार की इकडे कोण राहणार आणि कोण नाही. आणि आता म्हणजे आता अर्जुन बेचारा आता सगळं समजवतो म्हणजे त्या मधुभाऊ सांगते काय काय झालं आहे वगैरे वगैरे, तरी पण आता मंडळी ते ऐकत नाही. आणि मग आता प्रतापराव म्हणतात की मग तो त्यांचा फॅमिलीचा प्रॉब्लेम आहे आणि तू त्यांना इथे का आणलं आहेस. आणि मग आता एक कल्पना पण म्हणते, या घराला तर पूर्ण आश्रमच बनवून ठेवलं आहे, कोण पण येतं कोण पण जातं, या मुलीला तर मी एवढं सहन करतच आहे आणि आता यांच्या वडिलांना पण मला सहन करावं लागेल, अरे किती छेड करणार आहे आमचा. आणि मग आता म्हणजे आता मग उत्तर देण्यासाठी मग आता म्हणजे आता मग प्रतिमा आत्या म्हणते की समजा पूर्णाजी जर हा जर मी हा म्हणजे जर मी रविराजला म्हटले की नाही ना मला आहे ना पूर्णाजीला इथे आणायचं आहे, तर मग ते जर म्हणाले हा ते तुझ्या ते घरचे आहेत, मग तू त्यांना इथे नको आणू. आणि जर ते म्हणाले तर की बाबा तुमच्या घरचा काय फॅमिली प्रॉब्लेम आहे तर मग तू त्यांना इकडे नको आणू, इकडे नको आणू, असं तर ते म्हणाले तर तर मग आता अश्विन म्हणतो, अ कोण प्रतिमा आत्या ते असं का करतील, असं नाही असं नाही, आम्हाला तर मग खूप जास्त वाईट वाटेल. आणि मग आता कल्पना काय म्हणते, आणि ते तर खूप जास्त संसारित आहे ना, हा मग ते असं का करतील. मग आता प्रतिमा आत्या म्हणते की मग आपल्या घरचे संस्कार कुठे गेले, तुम्ही तुमच्या सूनच्या वडिलांना मानलेल्या वडिलांना तुम्ही असं करताय, हा तर मग हे असं कसं काय चालेल सांगा मग ब हा बरं मला सांगा जरा. मग आता हे ऐकल्यावर आता अर्जुन खूप जास्त खुश होतो आणि मग आता तो म्हणतो की आता मधुभाऊ इकडेच राहणार. आणि मग आता अर्जुन म्हणतो की तुमच्या सगळ्यांना खूप जास्त इगो आला आहे, की हे हा म्हणजे मधुभाऊ इकडे येतात, तर मग तुमच्या सगळ्यांना खूप जास्त इगो आलाय. तर मग आता हा अश्विन म्हणतो, इगो इगो कसला रे अर्जुन? तर मग हा अर्जुन म्हणतो, अरे अश्विन, याला इगोच म्हणतात, कळालं का? आणि मला आता कळते की आपण चांगली फॅमिली का बनू शकलो नाही. अगं काय गं पूर्णाजी, आणि आपण तर चांगली फॅमिली असला असतो आपण. तुला ना आमचा खूप जास्त राग आलाय, तुमच्या सगळ्यांना आमचा खूप जास्त राग आलेला आहे. आणि मग आता मंडळी आता बघा, आता मग आता सायली, अर्जुन आणि मधुभाऊ, म्हणजे आता सायली आणि अर्जुन आता मधुभाऊंना आता घेऊन आलेली आहे, एक खोलीत येऊन आलेली आहे. आणि मग आता मग आता मधुभाऊ पाणी वगैरे पित आहे. आणि मग आता सायली म्हणत आहे की तुम्ही काळजी नका करू, अहो तुम्ही इकडेच थांबा, तुम्हाला कोणच काय नाही बोलणार. आणि मग आता म्हणजे आता हा भाग इथेच संपलेला आहे. आणि आता म्हणजे आता मधुभाऊसुद्धा आता सुभेदार फॅमिलीमध्ये आता म्हणजे आता दिसणार आहे आपल्याला खूप एपिसोड्समध्ये, कारण की आता ते इकडे राहायला आलेले आहेत. आणि आता म्हणजे आता ते एपिसोड बघायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.